गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.
यापूर्वी आपल्या वाट्याचं जे पाणी होतं हे कधीच दुर्दैवाने संगमनेरला मिळालं नाही. नाशिकच्या पुढाकारांच्या दबावामध्ये अधिकाऱ्यांनी काम केलं. या पूर्वीच्या लोकप्रतिनिधींची अनास्था त्याच्यामध्ये होती. जे आपल्या वाट्याला ठरलेलं पाणी होतं ते कधीच मिळालं नाही. त्यामुळे कालच्या बैठकीमध्ये आम्ही त्याचं नियोजन बी व्यवस्थित करून व्यवस्थापन कसं करता येईल, धरणाची उंची वाढ इत्यादी पर्यायाचा काय उपयोग आपल्याला करता येईल का, ज्यामुळं त्या भागातील जे गावं आहेत त्यांचा पाण्याचा प्रश्न कसा मार्गी लागेल, याबाबत सुद्धा मंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या असून त्याबाबत सुद्धा आपली पूर्ण सुरू आहे. प्रवराच्या उपखोऱ्यात अतिरिक्त पाणी उपलब्ध आहे. अकोला तालुक्यातील बिताका येथून जर ते पाणी जलस्रोतावर उपलब्ध केल्यास म्हणजे आडाळा लाभ क्षेत्रात जे संगमनेर तालुक्यातील काही गावं येत आहे इथं सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. त्याबाबत सुद्धा मंत्री महोदयांनी सर्वे करायला सांगितलंय. निळवंडे डावा उजवा कालवाच्या लाभ क्षेत्रात जे गावं आले नाही किंवा जे आलेत परंतु काही भाग त्याच्यातून वंचित राहिला आहे, तर त्या संदर्भात सुद्धा सर्वे करून तिथं आपल्याला कसं पाणी देता येईल त्याबाबत सुद्धा मंत्री महोदयांनी सूचना दिल्यात. कोकणात वाहून जाणारं जे पाणी आहे प्रवरा मुळा खोऱ्यात वळवण्याबाबतचं जे शासनाचं धोरण आहे त्याच्यावरती सुद्धा अभ्यास चालला आहे. या भागाचा सिंचनाचा विषय पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याबाबत प्रवरा खोऱ्यातील हिरवा नाला, साम्रद नाला, मुळा खोऱ्यातील पाथरघाट, सांदाडा घाट, तोलार खिंड, खिरोश्वर इत्यादी वळण योजनाबाबत सुद्धा मंत्री महोदयांनी सूचना दिल्यात. आणि जे छोटे विषय होते काही जलसंधारण खात्यासंदर्भातले होते त्यामध्ये मौजे चिकणी जे आहे आपलं चिकणी येथील म्हाळुंगी नदीचं पाणी लिफ्ट करून तिथील तामकाडा आहे बंधारा त्यात कसं सोडता येईल त्याबाबत एक विचार करायला लावला. तुमच्या सावरगाव घुल्या इथं जे रहाटीचा दरा आहे तिथं छोटं धरण बांधण्याबाबत काही मागणी आली होती, परंतु त्याबाबत सुद्धा सर्वे करून अहवाल करूया. सायखिंडी इथे सुद्धा जे पाणी नाहीये भेटत तर ते लिफ्टनी कसं देता येईल त्याबाबत सुद्धा आपण प्रस्ताव मंत्री महोदयांना दिलाय. वाऱ्या डोंगरावरून वाहून जाणारं पाणी खरं जे आहे करेगाव तिथं गावतळ्यात कसं आपल्याला वळवता येईल त्याबाबत सुद्धा आपला प्रस्ताव दिला. आणि कालची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मंत्री महोदय अतिशय सकारात्मक आहेत.
पाणी देणं ही आमची प्रायोरिटी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही पाणी निश्चित संगमनेर माझ्या मतदारसंघातील ज्या आढावा, आता हा एक आढावा पहिला झाला आहे, यापूर्वी आपण पत्रव्यवहार केले होते आणि त्यानुसार काही उपसा सिंचन योजना सुद्धा साकूरपाडा भागामध्ये सर्वे झाले आहेत, ते सुद्धा फक्त आता काही योजना ज्या आहेत त्या जलसंधारण खात्याकडे होत्या. मंत्री महोदयांनी त्यावेळी सूचना दिल्यात का जलसंधारण खात्याकडून त्यांना लिमिटेशन काही जाणवत आहे काही नागरिकांच्या तक्रारी शेतकऱ्यांच्या, त्यानुसार त्या सर्व आपण जलसंपदा विभागाकडे वर्ग करून जलसंपदा विभाग मोठ्या आधुनिकतेने ते कामं करणार आहे.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.